पहिलं तुमचं आंदोलन आहे आणि ते म्हणजे शेतकऱ्यांचं कांद्याला आणि ऊसाला हमी भाव मिळण्याकरिता काय तुमच्या
कांद्याला आणि दुधाला, कारण आता निवडणुका होऊन जास्त काही वेळ गेला नाही, किती फक्त 1.5-2 महिने झाले, 2 महिने पण झाले नसतील. पण आता आपण आभार दौरा काढलेला, त्या आभार दौऱ्यामध्ये अनेक मुद्दे आमच्या समोर आले. त्यातला एक मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कांदा आणि दुधाचा होता आणि जास्त करून हा मुद्दा जिरायत भागातून येत होता. तर बारामतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की 40 एक गावं असतील जिथं प्यायला सुद्धा पाणी मिळत नाही आणि त्या शेतकऱ्यांना तिथं कांदा लावावा लागतो, त्यांना तिथं गाय घेऊन दूध उत्पादन करावं लागतं आणि तिथं त्यांना पाणी नसताना जर कांद्याला भाव मिळत नसेल, दुधाला भाव मिळत नसेल तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय, हा प्रश्न तिथं निर्माण झालेला. त्याच्यामुळं आज आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो आणि या आंदोलनात आम्ही सहभागी झालो.
दादा, तुमच्या आजी अशी आशा काकींनी पंढरपूरमध्ये साकडं घातलेलं होतं की पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र यायला पाहिजे, तुमची भूमिका नेमकी काय?
नाही, काय आता शेवटी कुटुंब आमचं एकत्रच आहे. आता पण तुम्ही आदरणीय सुप्रियाताईंशी बोलला, त्यांनी तुम्हाला सांगितलं की कुटुंब पवार कुटुंब कालही एक होतं, आजही एक आहे, उद्याही ते कुटुंब एकत्रच असणार आहे. आणि एक वरिष्ठ म्हणून किंवा एक आमच्या आजी म्हणून ती त्यांची इच्छा असेल ती त्यांनी व्यक्त केली, त्याच्यात काही चुकीचं किंवा गैर नाही आहे. पण शेवटी पक्षाचा निर्णय हे जे पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांचा पक्ष आणि आपला पक्ष ते मिळून तो निर्णय घेतील.
दादा, खरं तर अजित पवारांनी परवाचं वक्तव्य केलेलं ऐकलं का, की तुम्ही मला मतं दिली म्हणून तुम्ही माझे मालक झाले नाही, कसं बघताय
मला सालगडी समजतात का?
नाही, आता काय ते वक्तव्य कसं आहे हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, पण त्याच्यावर बोलणं हे मला माझ्यासारख्याला योग्य राहणार नाही, त्याच्यामुळं त्याच्यावर ते मी जास्त बोलत नाही. पण तुम्हाला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की ते बोलणं हे योग्य नाहीच आहे, पण ठीक आहे.
निवडणुकानंतर तुम्ही म्हणला होता की आमचं पवार कुटुंब एकत्र झालेलं आम्हाला आवडेल.
कधी?
निवडणुका झाल्यानंतर. आता
मला आठवत नाही, ते बाईट असेल तुमच्याकडे तर मला दाखवा शोधून, मग मी तुम्हाला सांगतो.
दादा, बारामतीमध्ये क्राईम वाढताना दिसतोय. गेल्याच 8 दिवसापूर्वी बारामतीमध्ये पुन्हा एकदा
नाही, क्राईम खूप भयानक वाढलाय. आत्ताच मी ताईंशी पण बोलत होतो, त्यांना मी सांगत होतो, निवडणुकीच्या प्रचारात पण मी याच्यावर बोललो, कारण निवडणुकीच्या आधी TC कॉलेजमध्ये एक भयानक घटना घडलेली हे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल. आणि त्याच्यानंतर सतत मला वाटलं की ते कुठंतरी थांबेल तिथं, किंवा सगळे जे पोलीस अधिकारी असतील ते काहीतरी तिथं कडक ॲक्शन घेतील, पण त्याच्यानंतर पण 2-3 असे न्यूज आर्टिकल समोर आले जिथं कोयता गँग असेल किंवा लहान मुलं कोयते घेऊन इथं बारामतीत फिरतायत, म्हणजे हा अल्पवयीन मुलं गुन्हेगारी करतायत, हे सगळं आता समोर येताना आपल्याला दिसतंय.
गुन्हेगारांची संख्या वाढते.
त्याच्यामुळे ते दुर्दैव आहे. आणि आता आपण दुधाचं आंदोलन करतोय, शेतकऱ्यांसाठी आपण आज तिथं प्रश्न त्यांचा मांडलाय, त्यांच्यासाठी आपण लढतोय, झटतोय. पण लवकरच क्राईमच्या विरोधात पण आम्ही इथले SPना भेटणारे, DSPना आपण भेटणारे, क्राईमच्या विरोधात पण आपण एक आंदोलन करणारे आणि सरकाराचं लक्ष आपण इथल्या सगळ्या क्राईम जे वाढलंय तिथं आपण आणून ठेवणारे, आणणारे.
बीडमध्ये संतोष देशमुख यांचा जो खून झाला यामध्ये जी SIT चौकशी लागली, या SIT चौकशीमध्ये जे आरोपी वाल्मिक कराड आहेत यांचेच मित्र असल्याचं समोर आलंय. कसं बघताय सगळ्या गोष्टी?
वाल्मिक कराड काय म्हणाल?
बीडमध्ये जी SIT लागली ज्या खून घटनेसंदर्भात, त्या SIT मध्ये वाल्मिक कराडांचे मित्र असल्याचं उघड झालंय. कसं बघताय सगळं?
नाही, आता काय त्याच्यावर माझ्यापेक्षा खूप जे ज्येष्ठ नेते असतील, फक्त बारा म्हणजे ताईच नाही पण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी त्यांचं तिथं जे काय त्यांचं मत असेल ते त्यांनी मांडलंय. त्याच्यामुळं त्याच्यावर बोलणं, मी बोलणं तरी ते मला योग्य वाटत नाही. आणि आता SIT चालू आहे, त्याच्यामुळे SIT complete झाल्यावर, पूर्ण झाल्यावर जे काय आपल्या समोर येईल त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलेन.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सातत्यानं महायुतीतील देखील नेत्यांकडून बोललं जाते की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, कारण धनंजय मुंडे जर मंत्रिपदावर राहिले तर तपासामध्ये कुठेतरी बाधा येईल, तपासावरती कुठेतरी दबाव येईल असा आरोप महायुतीतल्या नेत्यांकडून देखील केला जातोय. कसं बघताय याकडे?
नाही, ते खरं आहे. आणि जर महायुतीचेच नेते ते म्हणत असतील तर मग जे आपले गृहमंत्री आहेत त्यांनी तो विषय थोडा गांभीर्यतेने घ्यावा अशी विनंती मी त्यांना करेन.
दादा, बारामती तालुक्यातले ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत आहेत, पण 50 दिवस उलटून देखील पहिला ॲडव्हान्स दिला जात नाही. 15 दिवस.
नाही, ते मला माहिती नाही की का ते असं करतायत. एकतर ऊस वेळेवर ते तोडत नाहीत. आता सोमेश्वर कारखानाच असेल, गेल्या वर्षी किती 20 का 22 महिने लावले त्यांनी ऊस तोडायला.
22.
आणि त्याच्यामुळे रेट जरी त्यांना तिथं मिळत असेल तरी त्यांचं ऊसाचं टनेज तिथं कमी होत असतं, त्यांना पाणी तिथं जास्त द्यावं लागतं, पाणी वाया जातं, त्यांचा खताचा कॉस्ट तो तिथं वाढलेला असतो. एकतर ऊस वेळेवर घेत नाहीत आणि पैसे पण वेळेवर देत नाहीत. हे का होतंय माहिती नाही. एखाद्या वेळेस त्यांची बैठक होत नसेल किंवा त्यांना माहिती आहे की शेतकरी कुठं दुसरीकडे ऊस घालणार नाही, त्याच्यामुळं ते थांबत असतील. पण हे चुकीचं आहे. दर 15 दिवसाला, दर 20 दिवसाला, जास्तीत जास्त काय झालं तर 15-20 दिवसाला ते बिल त्यांनी काढलं पाहिजे. इतर सगळ्या कारखान्यांनी ते बिल दिलंय, फक्त जे आपले सहकारी कारखाने आहेत त्यांनी ते बिल अजून काढलं नाहीये. आणि त्यांना विनंती करेन की लवकरात लवकर त्यांनी सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बिलं दिली पाहिजेत आणि इथून पुढेही दर 15 दिवसाला त्यांनी बिल काढलं पाहिजे.
बीड आणि परभणीच्या घटनेमुळे राज्यावर कुठेतरी जातीय तणाव निर्माण झालाय. काय आव्हान कराल राज्य सरकारला, कारण या सगळ्या गोष्टीकडे राज्य सरकार तितक्याच गांभीर्याने घेत नाही.
काय, एकतर हे नसलं पाहिजे, जातीवाद नसायला पाहिजे. मी त्याच्यात विश्वास ठेवत नाही वैयक्तिक.
आणि मला वाटतंय जर थोडं आपण जर ब्रॉड विचार केला तर आपण देशाचा विचार केला पाहिजे. जाती कुणाची कुठलीही असली तरी आपण सगळे भारतीय आहोत, आपण सगळे या देशामध्ये राहतो आणि त्याच्यामुळं हे होणं आणि ते पण चव्हाण साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये, शिवशाहू फुले आंबेडकर साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये हे होतंय, हे बघून मला वाईट वाटतं. कारण देशाला आज मोठे मुद्दे आहेत. आता चायना सर जर तुम्ही विचार केला, त्यांनी 4-5 जी लडाख.